नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, हे आहे मापाचं ब्लाऊज आपलं. तर मापाच्या ब्लाऊजून मापे कसे काढायचे आहे हे बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, हे आहे मापाचे आपले, हे बघा ब्लाऊजचे मापं कसे काढायचे. तर हे बघा, इथे मी घेतलेली आहे उंची, शोल्डर, साईज, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाहीची उंची आणि दंडघेर, हे सर्व मी मेजरमेंट अजून लिहून घेतलेलं आहे. बघा, परत एक एक लिहायला आपल्याला अडचण जाईल. हे सर्वात आधी तुम्ही एवढं लिहून घ्यायचं आहे. आणि चला तर आपण बघूयात ब्लाऊजचे मापं कसे काढायचे आहे. तर बघा मैत्रिणी, अगदी पॉईंट टू पॉईंट माहिती सांगत आहे, अगदी झिरोपासून सुरुवात करत आहे. ब्लाऊज कसं ठेवायचं अगदी यापासून सुरुवात करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा मैत्रिणींनो, मी सर्वात आधी ब्लाऊजचे बटन लावून घेतलेले आहेत. हे बघा, बटन लॉक करून घेतलेले आहेत. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला काय करायचं असते, ब्लाऊजची उंची मोजायची असते. तर ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे असा उलटा. बघा, अशा पद्धतीने मी इथे उलटा ब्लाऊज ठेवून घेते सर्वात आधी. तर बघा मैत्रिणींनो, असा आपण उलटा ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. हे बघा, आता मोजायची आहे आपल्या ब्लाऊजची उंची. तर बघा, शोल्डरवर ठेवायचा आहे आपल्याला टेप. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवायचा आणि हे बघा अशी उंची मोजायची. उंची मोजताना हे बघा इथं थोडंसं ब्लाऊज असं ओढायचं आहे. तर बघा, पहिले 14 आलेली होती आपली ब्लाऊजची उंची, आता 14.5 इथे ब्लाऊजची उंची आलेली आहे बघा. ठीक आहे, असं थोडंसं ब्लाऊज ओढायचं आहे. हे कंपल्सरी तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक साईजची उंची मोजताना हे थोडंसं ब्लाऊज ओढल्याने अर्धा इंच हा डिफरन्स येतोच. तर बघा, 14.5 इथे उंची आलेली आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आहे. तर म्हणजे टोटल उंची घ्यायची आहे आपल्याला 15 इंच. ठीक आहे, बघा, सॉरी 1 इंच ॲड करायचं आहे. तर 14.5मध्ये डबल 1 इंच ॲड केलं तर 15.5 इंच. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आपण जेव्हा 1 इंच उंची वाढवून घेऊ, बघा जेव्हा आपण 1 इंच ही उंची वाढवून घेतल्यानंतर आपल्याला बरोबर आपला अशा पद्धतीचं ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपल्याला ही 14.5च तयार उंची भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी कमरेच्या इथे मार्जिन लागतं, वरती शोल्डर जोडताना मार्जिन लागतं, त्यामुळे आपल्याला इथे 1 इंचची उंची वाढवून घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा, आता मोजायचं आहे शोल्डर. तर शोल्डर मोजण्यासाठी ब्लाऊज ठेवायचं आहे सरकं, उलट्या बाजूला शोल्डर मोजायचं नाही, अशा पद्धतीने सरकं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपलं जसं शोल्डर आहे तसंच आपल्याला इथे भेटेल.
तर बघा आता काय करायचं, या शोल्डरवर हे बघा जिथपासून आपली बाही जॉईंट आहे तर या बाहीपर्यंत शोल्डर मोजून घ्यायचं. हे बघा गळा कसा ठेवायचा ते बघा आधी, सर्वात आधी असा फाकूनसुद्धा गळा ठेवायचा नाही आणि असा निमुळतासुद्धा ठेवायचा नाही, जसा आहे तसा इथे आपल्याला ब्लाऊजचा गळा ठेवून घ्यायचा. आणि बघा आता मोजायचा आहे शोल्डर. बघा इथे शोल्डर आलेला आहे आपलं 10 इंच, तर 10मध्ये 1 प्लस ॲड करायचं होतं 11 आणि 11चं अर्ध शोल्डर झालेलं आहे इथे 5.5 इंच. ठीक आहे. तर बघा हे कंपल्सरी आहे, शोल्डर अशाच पद्धतीने मोजायचं आहे. तुम्ही केवढंही साईजचं ब्लाऊज असू द्या त्याने काहीच फरक पडत नाही. तुमचं साईज ह्या 34 साईज आहे, 28 असेल, कोणाचं 36 असेल, कोणाचं 40 असेल, जेवढं शोल्डर आलेलं आहे तेवढं घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आणि त्याचं अर्ध घ्यायचं. तर बघा इथे शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच. हे बघा तर आता बघा आता मोजायची आहे साईज. तर साईज बघा कशी मोजायची आहे ते बघूयात. तर बघा दोन पद्धतीने तुम्ही मोजू शकतात. हे बघा बटन व्यवस्थित लावून ठेवायचं. हे बघा इथे टेप ठेवायचा आणि इथे टेप ठेवायचा. बघा हे बघा 19 आलेला आहे, 19चं डबल करायचं आहे तुम्हाला. बघा किती होतं तुमची साईज. बघा 38 साईज आलेली आहे बघा आपली. तर 38 साईज आहे तर 38चा एक बघा असं जर असं तर सुद्धा मोजू शकता. 9.5 इंच बघा 9.5चं सुद्धा एक 38 येतं, 19 आणि 19चं परत हे बघा 38. ठीक आहे, दोन्ही तुम्हाला जी पद्धत पटेल त्या पद्धतीने तुम्ही मोजू शकता. तर बघा आपल्याला इथे 38 साईज घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये शिलाईमध्ये बघा आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन इथे वाढवावी लागते. कमर, तर कमरसुद्धा त्याच पद्धतीने मोजायची आहे. हे बघा अशी तुम्ही मोजू शकता. असं मोजायचं तुम्हाला ज्या पद्धतीने बघा 15 म्हणजे 15चं डबल होतं 30, 30 आपली इथे कमर आहे. ठीक आहे, आता बघा मागचा गळा, ब्लाऊजच्या मागचा गळा मोजायचा आहे. तर गळा कसा मोजायचा आहे ते बघा सर्वात आधी. तर बघा अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आणि ब्लाऊज हे बघा शोल्डरवर टेप ठेवायचा बरोबर आपल्याला इथे. आणि हे बघा असा तिरपा टेप ठेवून गळा मोजायचा आहे. तर तिरपा टेप ठेवून मी इथे गळा मोजलेला आहे. तर तुम्ही ज्या पद्धतीने ब्लाऊजचे मापं काढलेले आहे त्याच पद्धती जर ब्लाऊजून असा तिरपा टेप ठेवून जर गळा काढलेला असेल तर कटिंग करताना याच पद्धतीने गळा मोजायचा आहे. किंवा मग तुम्ही जर असा जर मोजत असाल तर जर ब्लाऊजचं माप काढताना तुम्ही याच पद्धतीने जर गळा मोजला तर बघा असा आलेला आहे आपला 9.5 इंच. तर कटिंग करताना याच पद्धतीने मोजा. तर शक्यतोवर मी याच पद्धतीने मोजत असते. बघा 10.5 इंच कटिंग करताना सुद्धा आपल्याला तिरपा टेप ठेवूनच मोजायचा असतो.
ठीक आहे, बघा 10.5 इंच. आता पुढचा गळा, पुढचा गळासुद्धा हीच टेक्निक फॉलो करायची आहे तुम्हाला. बघा असा समोरासमोर ठेवायचा व्यवस्थित गळा. बघा शोल्डर वगैरे काहीच टेन्शन घ्यायचं नाही इथे. बघा शोल्डरवर टेप ठेवायचा आणि हे बघा 7 इंच इथे आपला गळा आलेला आहे. ठीक आहे, तर जेवढा आहे तेवढा घ्यायचा आहे. तर याच बघा कटिंगमध्ये किती किती ब्लाऊजची कटिंग करताना हे बघा आता आपण अर्धा इंच गळा वाढवावा लागतो. आपण जेव्हा ब्लाऊजवर कटिंग करतो तेव्हा आपल्याला घ्यायचं असते 7.5 इंच. म्हणजे बघा जी आपण शोल्डर जोडण्यामध्ये आपलं अर्धा इंच जातं, त्याच्यामुळे आपल्याला 7.5 इंच गळा घेतला तेव्हा आपला 7 इंच गळा आपला तयार भेटेल. आपलं बघा मागच्या गळ्याचं सुद्धा त्याच पद्धतीने, तर 10.5 आहे तर 11 घ्यायचा आहे तुम्हाला इथे प्रॉपर गळा कटिंग करताना. जेव्हा आपला गळा तयार होईल तेव्हा आपल्याला तो 10.5 भेटेल. हे बघा बाहीची उंची, तर बाहीची उंची कशी मोजायची आहे ते बघा. हे बघा असा टेप ठेवायचा बरोबर शोल्डरपाशी, बघा असा टेप ठेवायचा आणि बाही अशी मोजायची. तर बघा बाहीची उंची आहे इथे तयार हवी आहे आपल्याला 4.5 इंच, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचे आहे 5 इंच. हे बघा तयार उंची हवी आहे आपल्याला 4.5 इंच. ठीक आहे, तर आपल्याला घ्यायची आहे 5 इंच, अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. बघा इथे बघा तयार उंची हवी आहे 4.5, तर इथे मी 5 इंच घेतलेली आहे. आपल्याला तेव्हा तयार भेटेल 4.5 इंच. आता दंडघेर, दंडघेर आपल्याला जेवढा आहे तेवढा तुम्ही इथे घेऊ शकता. बघा कसा मोजायचा आहे दंडघेर, असं बाही आपल्याला ब्लाऊजची बाही उलटी करून घ्यायची सर्वात पहिले. बघा अशा पद्धतीने मी उलटी करून घेते आणि त्यानंतर असं टेप ठेवून आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचं. तिथे बघा दंडघेर आलेला आहे आपला 6 इंच, तर बघा 6 इंच इथे दंडघेर घेतलेला आहे. बाही कटिंग करताना आपल्याला ते 1.5 इंच शिलाई मार्जिन ते घ्यावंच लागतं. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे ब्लाऊजचे मापं कसे काढायचे आहे हे प्रॉपर माहिती दिलेली आहे. तरी पण सुद्धा जर तुम्हाला कुठे अडचण आली तर मला कमेंट करून सांगा, नक्कीच मी तुमच्या कमेंटनुसार तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.